नमस्कार शेतकरी मित्रांनो, राज्यातील चोवीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी आली अतिशय आनंदाची बातमी. शेतकरी मित्रांनो, पीक विम्याचे पैसे पुढील दोन तासात शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर. शेतकरी मित्रांनो, यंदाच्या खरीप हंगामात राज्यातील अनेक भागात झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. पिके आडवी पडली, उत्पादन घटले आणि अनेक ठिकाणी संपूर्ण पीक हातचे गेले. या पार्श्वभूमीवर राज्य सरकारने सुमारे एकतीस हजार कोटी रुपयांचे मदत पॅकेज जाहीर करून शेतकऱ्यांना खूप मोठा दिलासा दिला आहे. शेतकरी मित्रांनो, या पॅकेजमध्ये पीक विमा योजनेतून प्रति हेक्टरी शेहेचाळीस हजार रुपयांची मदत देण्याचे आश्वासन सुद्धा देण्यात आले. मात्र प्रत्यक्षात ही मदत सर्व शेतकऱ्यांना मिळेलच याबाबत आता प्रश्नचिन्ह निर्माण निर्माण होत आहे. शेतकरी मित्रांनो, अवकाळी पाऊस, दुष्काळ, पूर, गारपीट, चक्रीवादळ, कीड व रोगराई यासारख्या नैसर्गिक कारणामुळे पिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान होते. अशा परिस्थितीत शेतकऱ्यांचे उत्पादन घटते आणि आर्थिक अडचणी निर्माण होतात. शेतकरी मित्रांनो, आता शेतकरी मित्रांनो, पीक विमा योजनेमुळे शेतकऱ्यांना या नुकसानीची काही प्रमाणात भरपाई मिळून त्यांना पुन्हा शेती सुरू करण्यास मदत मिळते. आता महत्त्वाचा मुद्दा काय आहे शेतकरी मित्रांनो, तर या योजनेत शेतकरी अल्प प्रमाणात विमा भरतात, तर उर्वरित हप्ता केंद्र व राज्य सरकारकडून भरला जातो. पिकांचे नुकसान झाल्यानंतर शासनामार्फत पंचनामा व मूल्यांकन करण्यात येते. त्या अहवालाच्या आधारे पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यात थेट नुकसान भरपाई आणि विम्याचे पैसे जमा केले जातात. शेतकरी मित्रांनो, आता मे महत्त्वाचा मुद्दा आहे की पीक विमा रक्कम किती मिळते. आता जर सरासरी बघितली तर प्रधानमंत्री फ-, फसल विमा योजनेअंतर्गत प्रति हेक्टरी विमा शुल्काची सरासरी रक्कम हे दहा हजार ते पंधरा हजार दहा हजार ते पन्नास हजारांपर्यंत असते. म्हणजे शेतकरी मित्रांनो, जी केंद्र आणि राज्य सरकारच्या मदतीवर अवलंबून असते. म्हणजे ज्या शेतकऱ्यांचे खरोखर नुकसान झालेले आहे त्यांना पन्नास हजारांपर्यंत नुकसान मिळू शकते आणि सरासरी जर बघितली तर सतरा हजार पाचशे रुपये ही सरासरी असते शेतकरी मित्रांनो. आता विमा भरपाईसाठी अधिसूचित केलेले प्रमुख चोवीस जिल्हे कोणते आहे, म्हणजे की या जिल्ह्यांना या चोवीस जिल्ह्यात सरसकट विमा मिळणारच आहे. त्यासाठी उत्तर महाराष्ट्रातील नाशिक, जळगाव, नंदुरबार, धुळे, त्यानंतर पश्चिम महाराष्ट्रातील पुणे, सोलापूर, सातारा, कोल्हापूर, त्यानंतर मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर, धाराशिव, हिंगोली, नांदेड आणि परभणी आणि विदर्भातील जर बघितले शेतकरी मित्रांनो तर त्यामध्ये अमरावती, बुलढाणा, अकोला, वाशिम, चंद्रपूर आणि नागपूर या जिल्-, या चोवीस जिल्ह्यांचा समावेश असणार आहे शेतकरी मित्रांनो. आणि या चोवीस जिल्ह्यांना नुकसान बघून हेक्टरी किती रुपये द्यायचे ते राज्य सरकार आणि केंद्र सरकार ठरवणार आहे शेतकरी मित्रांनो. तुम्हाला व्हिडिओ आणि माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक अवश्य करा. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.